येथे अतिवृष्टीमुळे पुलावरून नाल्याचे पाणी वाहत होते त्यात चालक संतोष शिंदे हे वाहून गेले या ठिकाणी तातडीने खासदार प्रणितिताई शिंदे यांनी पाहणी केली व तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या यावेळी शिंदे कुटुंबियांची भेट देखील खासदार प्रणितीताई शिंदे यांनी घेतली व दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली काल शाम को आज तक नहीं मिल रहा है इधर बहुत बवाल हुआ है सुबह से और ये इसके लिए हुआ है क्योंकि यहाँ पे जो बैरिकेडिंग लगनी चाहिए थी वो नहीं लग गई है दो दिन से खुला पड़ा हुआ है और इसीलिए वो रिक्शा वाला डायरेक्ट जो नाला बह रहा है उसमें गया है आपको मुझे शौक लग रहा है कि आपको इसके बारे में पता नहीं है, सर, आपको किसने बोला नहीं है?

ते पती आहेत ते सापडले नाही आहेत एनडी आर एफची मोहीम चालू आहे आम्ही सगळे मिळून एफ आय आर दाखल करतोय जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो पुण्याचा आहे मी आता नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना फोन केला त्यांना माहिती पण नाही ही घटना घडली आहे ती शोकांतिका आहे चोवीस तास झाले त्यांना माहिती पण नाही घटना आणि जेव्हा मी फोन केला त्यांचा पहिला रिस्पॉन्स काय होता आमच्या अंडर येत नाही मेरे अंडर आता नाही आहे आणि मग जेव्हा आम्ही कॉन्ट्रॅक्टरला लाईनवर घेतलं तेव्हा दूध का दूध पाणी का पाणी झालं कॉन्ट्रॅक्टर बसलाय पुण्यात एन एच एचा अधिकारी म्हणतो आम्हाला माहिती नाही माझ्या अंडर येत नाही आणि आता सोक्षमोक्ष झाला पूर्णपणे चूक जी आहे ती नॅशनल हायवे आणि कॉन्ट्रॅक्टरची आहे आणि त्यांचा हलगर्जीपणा म्हणून आता ताबडतोब मी देवाच्या म्हणजे मी प्रार्थना करते की लवकरात लवकर ह्याच्यात सोक्षमोक्ष लहान सात वर्षाची मुलगी आहे पण आम्ही आर त्या ठिकाणी ताबडतोब एन एच आय चे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी दाखल करतोय पण तुम्ही बघा हलगर्जीपणाचा कहर आणि कळस की एक साधं कुठेच काही चालू असेल रस्त्यात खड्डा असेल तर लगेच बॅरिकेडिंग करतात आणि ते एवढं मोठं चालू आहे आणि साधं बॅरिकेडिंग नाही कॉन्ट्रॅक्टर म्हणते पत्रे लावले पत्रे कधी आज सकाळी म्हणजे काल परवापासून मी बघते की प्रशासन एवढा हलगर्जीपणाने काम करत आहे की जीव हानी झाल्याशिवाय डोळे उघडत नाहीत आणि आता तर निगरगट झाले की ते होऊन सुद्धा त्यांचे डोळे उघडत नाही ही खरंच म्हणजे खूपच वाईट परिस्थिती निर्माण झाली आहे महाराष्ट्राला एवढी मोठी घटना घडून सुद्धा नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन पाहणी देखील केलेली नाही पाहणी देखील केली नाहीये माहिती नाही उडवा उडवीची उत्तर माझ्याकडे नाही त्याच्याकडे असं म्हणजे एकंदरीत स्क्रिप्टेड उत्तर जी आपण म्हणतोय ती ऐकून ऐकायला येत पण आता ते झालं जेव्हा दोघांना तेव्हा ते उघडे पडले आणि आता त्यांना कळलं त्यांची जबाबदारी पण आता आम्ही थांबणार नाही आम्ही एनडीआरएफ ची शोध मोहीम चालू आहे एफ आय आर लॉन्च केलाय त्याच्यानंतर करतोय आता त्याच्यानंतर कर, करतो पुढे एवढीच अपेक्षा ठेवू की जर होत असेल प्रशासक प्रशासकीय प्रशासनाने संवेदनशीलतापणा तिथे तरी दाखवायची म्हणजे आता सगळं कमर्शियल झालंय सगळ्याच्या मागे फक्त पैसे कमवायचा हेतू यांचा आहे लोकांचं यांना काही पडलं नाहीये जीवाच यांना काही पडलं नाहीये जीवाची खेळी जीवाची खेळी इथे या ठिकाणी खेळल्या जाते फक्त स्वतःचे खिशे गरम करतात ज्या शिंदे